या प्रदर्शनाच्या दुसऱ्या दिवशी अतिशय चांगला रिस्पॉन्स लोकांचा आहे. या ठिकाणी 9 कोटीच्या मशीन सेल झालेले आहेत, म्हणजे विक्रीचा एक चांगला उच्चांक आम्ही आज दुसऱ्या दिवशी गाठला. तसेच प्लॉट व फ्लॅटला सुद्धा चांगली मागणी आहे आणि हाच रिस्पॉन्स उद्यासुद्धा आपल्याला या ठिकाणी अपेक्षित आहे. त्याकरिता मी सोलापूरकरांना आवाहन करतो, उद्यासुद्धा नाताळची सुट्टी आहे, त्या लोकांनी यावं आणि या मॅचकॉनला व्हिजिट द्यावी. आज या 55 स्टॉलमधून बरीच लोकं सकाळपासून किमान 1,500 लोकांनी या ठिकाणी व्हिजिट दिलेली आहे. असेच उद्या आपल्याला साधारण 4,000 ते 5,000 व्हिजिटर्स अपेक्षित आहेत. आज बिल्डर असोसिएशन ऑफ इंडिया दर 2 वर्षानंतर एक वर्ष, म्हणजे एक वर्षाआड हे प्रदर्शन आयोजित करतं, सोलापूर आणि एक वर्ष पुणे. आता यावर्षी आम्ही इथं आयोजित केलेलं आहे. 2025ला हे प्रदर्शन सोलापुरात असणार आहे आणि असा हे चांगलं व्यासपीठ आम्ही सगळ्या या ग्राहकांना आणि बिल्डर्सना आणि मशिनरी ओनर्सना हे निश्चित करून देण्याचा मानस आहे आणि तो आम्ही अखंड नेहमी चालू ठेवू यात शंका नाही.